नमस्कार मित्रांनो, borkaracademy या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करतो. माझ्या आज मराठी या विषयातील सर्वनाम हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग मी घेणार आहोत. सर्वनाम हा भाग न घेता सर्वनाम या भागावरील महत्त्वाचे 50 प्रश्न जे परीक्षेला नेहमी विचारले जातात अशाच प्रश्नांपैकी 50 प्रश्न मी शिकवणार आहोत. त्याआधी यूट्यूबवर लाईव्ह आलेल्या माझ्या सर्व मित्रांना माझा आवाज क्लिअर येत आहे का, हा पहिला प्रश्न. माझा आवाज तुम्हाला क्लिअर येत आहे का? येत असल्यास येस म्हणून कमेंट्स करायचं आहे. ओके, चालेल, गुड. स्क्रीन पूर्णपणे, प्रश्न तुम्हाला पूर्णपणे दिसत आहे? दिलेला प्रश्न हा पूर्णपणे दिसत आहे का? चला, सर्वांना प्रश्न दिसत आहे, माझा आवाज पण क्लिअर. सर्वात पहिला तर तुमच्या सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करतो, कारण तुम्ही सर्वजण आता लाईव्ह आलेले आहात त्याबद्दल. आणि सर्वात महत्त्वाचा भाग, तुम्हाला शुभेच्छा देतो पुढील 3 महिन्यासाठी, कारण तुम्ही पुढील 4-5 महिन्याच्या नंतर जेणेकरून मार्च महिन्यापर्यंत तुम्ही police बनणार आहात. म्हणून तुम्हा सर्वांना एक शुभेच्छा देतो की तुम्ही सर्वजण police बनावे आणि पुढील वाटचालीसाठी ह्या 3-4 महिन्यात जो तुमचा खडतर कालावधी राहणार आहे या कालावधीसाठी तुम्हाला जे एक शक्ती मिळो आणि तुम्ही पुढील प्रयत्न यशस्वीपणे करो. आता महत्त्वाचा भाग जे आहे ते मी आज घेणार आहोत तो म्हणजे सर्वनाम हे प्रकरण. एक मराठी विषयातील 2 या 3 मार्कासाठी विचारलं जाणारे प्रकरण आहे. या प्रकरणावरचे मी 50 मार्क आपल्यासाठी घेऊन आलेलो आहो. चला तर बघूया मग भेटू. सर्वात पहिला प्रश्न आहे, चला बघू सर्वात पहिला प्रश्न काय म्हणते. सर्वात पहिला प्रश्न म्हणजे तुम्ही सर्वजण इथेच थांबा. अधोरेखित शब्द आहे तुम्ही. अधोरेखित शब्द काय बाळांनो? तुम्ही. तुम्ही हा अधोरेखित शब्द आहे. हा सर्व शब्द म्हणजे इथेच थांबा दिलेल्या वाक्यामध्ये तुम्हाला नाम, सर्वनाम, विशेषण की क्रियापद हे ओळखायचे. चला कमेंट्स करा लवकर लवकर.
ओके, चला पर्याय क्रमांक 2 भावांनो, तुम्ही हा आहे जो सर्वनाम आहे. प्रश्न क्रमांक 2, पुढील शब्दातील सर्वनाम ओळखा. पुढील शब्द जे दिलेले आहेत त्या पुढील शब्दातील सर्वनाम ओळखा असा प्रश्न तुम्हाला केलेला आहे. पुढील शब्दातील सर्वनाम ओळखा. प्रश्न क्रमांक 2 आहे, पुढील शब्दातील सर्वनाम ओळखा. दशरथ ते गाणे की तिथे. दशरथ ते गाणे की तिथे. यामध्ये सर्वनाम भावांनो ते, तो, ती, ते, त्या म्हणतो तो आपण ते. टेबलावरील ती माझी वही आहे वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखायचा आहे आपल्याला. टेबलावरील ती माझी वही आहे सर्वनामाचा प्रकार ओळखायचा आहे. प्रश्नार्थक सर्वनाम आहे, पुरुषवाचक आहे, सामान्य सर्वनाम आहे की दर्शक सर्वनाम आहे? उत्तराची स्पीड वाढवा भावांनो. बघा इथं दिलेला आहे ती माझी वही आहे, ती माझी वही आहे. भावांनो ती माझी म्हणजे येणार दर्शक सर्वनाम. दर्शक सर्वनाम म्हणजे पर्याय प्रश्न क्रमांक, पर्याय क्रमांक 4, प्रश्न क्रमांक 3 चं उत्तर. चला पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 4 सांगते, आपण हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? सर्वनाम, विशेषण, भाववाचक नाम की क्रियापद? बघा प्रश्न काय म्हणते, आपण हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? सर्वनाम, विशेषण, भाववाचक नाम की क्रियापद? बोला लवकर लवकर. कमेंट्स खूप फास्ट यायला पाहिजे होत्या परंतु तेवढं फास्ट येत नाहीत. प्रश्न पर्याय क्रमांक 1 सर्वनाम, पर्याय क्रमांक 1 सर्वनाम हे उत्तर आहे. खालील शब्दापैकी दर्शक सर्वनाम कोणते? प्रश्न क्रमांक 5वा, खालील शब्दापैकी दर्शक सर्वनाम कोणते? खालील शब्दापैकी दर्शक सर्वनाम कोणते? दर्शक सर्वनाम दोन प्रकारचे, एक जवळची वस्तू दाखवण्यासाठी, एक दूरची वस्तू दाखवण्यासाठी. जवळची वस्तू दाखवण्यासाठी हा, ही, हे आणि दूरची वस्तू दाखवण्यासाठी तो, ती, ते, त्यामुळे इथं दर्शक सर्वनाम आहे तो. दर्शक म्हणजे दाखवणे, तो. चला हा, ही, हे हे सर्वनाम कोणत्या प्रकारचे आहे? संबंधित सर्वनाम आहे, प्रश्नार्थक आहे, दर्शक आहे की आत्मवाचक आहे? आता तुम्ही थोड्या वेळात एक्सप्लेन केलेला आहे. पर्याय क्रमांक 3 दर्शक सर्वनाम, पर्याय क्रमांक 3 दर्शक सर्वनाम. चला प्रश्न क्रमांक 7, पर्यायी उत्तरातील सर्वनाम असलेले योग्य पर्यायी उत्तर कोणते? पर्यायी उत्तरातील सर्वनाम असलेले योग्य पर्यायी उत्तर कोणते? देवा राजनला क्षमा कर, जनतेला जागृत करणे आमचे कर्तव्य आहे, राजू आता घरी जा, उद्या सुधाकर शाळेत येणार नाही, उद्या सुधाकर शाळेत येणार नाही. पर्यायी उत्तरातील सर्वनाम असलेले योग्य पर्यायी उत्तर कोणते असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे.
चला करा लवकर लवकर उत्तर सांगा बेटे. प्रश्न क्रमांक 7, जनतेला जागृत करण्याचे आमचे कर्तव्य आहे. जनतेला जागृत करण्याचे आमचे कर्तव्य, पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 8 बघा, प्रश्नार्थक सर्वनाम असलेले वाक्य कोणते? प्रश्नार्थक सर्वनाम असलेले वाक्य कोणते? प्रश्न क्रमांक 8, हा आता चला, कोणी येऊन गेले का, आम्ही सर्व येथेच आहोत, तो इतक्यात येईल. प्रश्न क्रमांक 8, बोला लवकर बेटा फास्ट. पर्याय क्रमांक 2, कोणी येऊन गेले का? कोणी येऊन गेले का हे त्याचं उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न, लोकांनी आपण होऊन श्रमदान केले. आपण होऊन श्रमदान केले, अनुसंबंधी सर्वनाम, आत्मवाचक सर्वनाम, दर्शक सर्वनाम की सर्वनामोत्पन्न सर्वनाम? चला बोला फास्ट बोला बेटा, उत्तर स्पीड वाढवा. प्रश्न क्रमांक 9, भावांनो आपण होऊन म्हणजे आपण होऊन म्हणतो, पर्याय क्रमांक 2 आत्मवाचक सर्वनाम, आत्मवाचक सर्वनाम. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10, कोणी कोणी असे म्हणतात हे मात्र खरे. कोणी कोणी असे म्हणतात हे मात्र खरे या वाक्यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार कोणता? कोणी कोणी, अनिश्चित सर्वनाम, अनुसंबंधी सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनाम की आत्मवाचक सर्वनाम? भावांनो उत्तर आहे अनिश्चित सर्वनाम. उत्तर काय आहे? अनिश्चित सर्वनाम. चला पर्याय प्रश्न क्रमांक 11, कोणी व काय, कोण व काय यांचा वापर प्रश्न विचारण्यासाठी न करता उद्गारवाचक किंवा विधानार्थी वाक्य नामाऐवजी केल्यास त्यांना सर्वनामे म्हणतात, प्रश्नार्थक सर्वनामे म्हणतात, अनिश्चित किंवा सामान्य सर्वनामे म्हणतात की विशेष नामे म्हणतात, असा प्रश्न तुमच्या पुढे केलेला आहे. भावांनो कोण आणि काय आले एक तर प्रश्नार्थक असेल आणि उद्गारवाचक चिन्ह आलं तर अनिश्चित सर्वनाम असेल. काय असेल? अनिश्चित सर्वनाम असेल, हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12. चला प्रश्न क्रमांक 12 बघू. एखाद्याला उद्देशून लिहिलेल्या पत्रात कोणत्या सर्वनामाचा वापर करा? एखाद्याला उद्देशून लिहिलेल्या पत्रात कोणत्या सर्वनामाचा वापर करा? प्रथम पुरुषवाचक, तृतीय पुरुषवाचक, संबंधी पुरुषवाचक की द्वितीय पुरुषवाचक? कोणत्या सर्वनामाचा वापर केला जाईल ते सांगायच्या भावांनो. एखाद्याला उद्देशून लिहायचं आहे, एखाद्याला उद्देशून लिहिताना भावांनो द्वितीय, तो त्या तो म्हणजे जो आहे त्याला दुसऱ्याला आपण उद्देशून लिहू, म्हणून पर्याय क्रमांक 4 याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 13, मी आपणहून त्यांना देणगी दिली. आत्ताच सांगितलं आपण होऊन, आपण होऊन, आत्मवाचक सर्वनाम. पर्याय क्रमांक 2 आत्मवाचक सर्वनाम, याच्यावर मी लिहिलेला आहे आत्मवाचक सर्वनाम येणार. पुढचा प्रश्न, आपण चांगले वागलो तो समाज चांगला वागेल. अधोरेखित सर्वनामाचा प्रकार सांगायचा आहे. आपण प्रथम, द्वितीय, तृतीय की आत्मवाचक? प्रथम, द्वितीय, तृतीय की आत्मवाचक? बोला म्हणजे लवकर. आपण चांगले वागलो की समाज चांगला वागेल. उत्तराची स्पीड भरपूर कमी झालेली आहे. भरपूर लोकांचे उत्तर खूप स्लो गतीने चालू आहे. आपण चांगले वागलो तर समाज चांगला वागेल. याचं उत्तर जे आहे पर्याय क्रमांक 4 आहे भावांनो, आत्मवाचक. मी परीक्षेला आलेलो आहे सर्वनाम ओळखा. मी परीक्षेला आलेलो आहे. दिलेल्या वाक्यात सर्वनाम कोणता? तर मी. आणि मी हा प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे. मी हा प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16. मी स्वतः त्याला पाहिले या वाक्यातील अधोरेखित शब्द सर्वनामाच्या कोणत्या प्रकारातील आहे? मी स्वतः त्याला पाहिले. चला कमेंट्स करा फास्ट मध्ये. मी स्वतः त्याला पाहिले या वाक्यातील अधोरेखित शब्द स्वतः, स्वतः हा लिहिलेला आहे भावांनो. स्वतःला म्हणून तो सुद्धा आत्मवाचक आला. काय आलेला आहे? आत्मवाचक आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. कुठे आहे तो भामटा, तो बघा पळाला. हा अधोरेखित आहे तो. कुठे आहे भामटा, तो बघा पळाला. दर्शक सर्वनाम, संबंधी सर्वनाम, आत्मवाचक सर्वनाम की यापैकी नाही. भावांनो तो आला म्हणून डायरेक्टली दर्शक, मागच्या पुढचा काहीच विचार करायचा नाही. दर्शक सर्वनाम काय येणार भावांनो? दर्शक सर्वनाम. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18. आम्हा मुलांना कोण विचारतो? आम्हा मुलांना कोण विचारतो? वरील वाक्याचा अचूक प्रकारावर दर्शक, संबंधी, सार्वनामिक, प्रश्नार्थक. कोण बी आलेला आहे आणि प्रश्न आलेला म्हणून प्रश्नार्थक सर्वनाम. काय भावांनो? प्रश्नार्थक सर्वनाम. पुढचा प्रश्न, आम्ही या सर्वनामाचा प्रकार सांगा. दर्शक, संबंधी, पुरुषवाचक की सामान्य? आम्ही, आम्ही हा भावांनो पुरुषवाचक आहे. काय आहे? पुरुषवाचक. ह्या गटात मोडतो आम्ही. चला प्रश्न क्रमांक 20. खालील वाक्यातील कोणत्या प्रकारचा सर्वनाम वापर केला आहे? आम्ही समजलो तुमच्या मनात काय आहे ते. आम्ही या शब्दाला अधोरेखित केलेला, आम्ही समजलो तुमच्या मनात काय आहे ते. दर्शक सर्वनाम, पुरुषवाचक सर्वनाम, संबंधी सर्वनाम की प्रश्नार्थक सर्वनाम?
भावांनो आताच घेतलेला आम्ही हा शब्द ना, आम्ही हा शब्द येतो पुरुषवाचक सर्वनामामध्ये. कशात येतो भावांनो? पुरुषवाचक सर्वनामामध्ये येतो. म्हणून आम्ही हा शब्द पुरुषवाचक सर्वनामात आलेला आहे. मराठीत लिंगानुसार बदलणारी सर्वनामे किती? परीक्षेला कितीदा तरी हा विचारलेला प्रश्न आहे. मराठीत लिंगानुसार बदलणारी सर्वनामे किती? पर्याय क्रमांक 3, 3 त्याचं उत्तर आहे. लिंगानुसार बदलणारी 3 आहे. लिंगानुसार बदलणारी किती भावांनो? 3. म्हणून प्रश्न क्रमांक 21, 21 चे उत्तर जे आहे ते 3 आहे. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 22. चला बघू 22 काय म्हणते. आपण या सर्वनामाचा अर्थ जेव्हा स्वतः असा होतो तेव्हा ते सर्वनाम रिकामी जागा असते. दर्शक, प्रश्नार्थक, स्तुतिवाचक की आत्मवाचक? भावांनो आपण याचा अर्थ जेव्हा स्वतः असा होत असेल तर त्याला आत्मवाचक सर्वनाम म्हणायचं. त्याला काय म्हणायचं? आत्मवाचक सर्वनाम असे म्हणतात. सर्वनामाचे मुख्य प्रकार किती? अत्यंत महत्वाचा प्रश्न, परीक्षेला कितीदा तरी विचारलेला प्रश्न क्रमांक 23. सर्वनामाचे मुख्य प्रकार किती? सर्वनामाचे मुख्य प्रकार किती असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. उत्तर खूप सुलभ आहे. सर्वनामाचे मुख्य प्रकार 6 आहेत भावांनो. सर्वनामाचे मुख्य प्रकार किती आहेत? 6 आहेत. चला हाही प्रश्न खूप महत्वाचा आहे, खूपदा परीक्षेला विचारलेला आहे. स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखा. याला रट्टा मारूनच ठेवायचा भावांनो. स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही दिलेला पर्याय प्रश्नाचं उत्तर आहे आत्मवाचक सर्वनाम. आत्मवाचक सर्वनाम याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, जो प्रयत्न करील तो यशस्वी होईल या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार कोणता? जो तो दिलेला आहे आणि जो तो कशात येते तुम्हाला माहित असायला पाहिजे. दर्शक, पुरुष, आत्मवाचक की संबंधी? पर्याय क्रमांक 4 आहे संबंधी सर्वनाम. संबंधी सर्वनाम याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 26. मराठीत प्रमुख सर्वनामे किती? अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे भावांनो. मराठीत प्रमुख सर्वनामे किती? एक अत्यंत आणि महत्वाचा प्रश्न. मराठीत प्रमुख सर्वनामे किती? ज्याला तुम्ही मूळ सर्वनामे म्हणतात ती आहेत एकूण 9. किती आहे भावांनो? 9 आहे. पुढचा प्रश्न, आत्मवाचक सर्वनाम असलेले वाक्य ओळखा. आत्मवाचक सर्वनाम असलेले वाक्य ओळखायचं आहे. तो आपणहून पोलिसांच्या स्वाधीन आला, रायगडमधील 10 विद्यार्थी बोर्डाच्या परीक्षेत चमकले. जो ड्रेस मला हवा तो ड्रेस मला मिळाला. मुलांनी आपल्या आई वडिलांची नम्रतेने वागावे. दिलेला पर्याय क्रमांक 1 आहे भावांनो, याचं उत्तर काय म्हणजे तो आपणहून पोलिसांच्या स्वाधीन झाला. पुढचा प्रश्न, ज्याच्या हाती ससा तो पारधी यामध्ये असलेली सर्वनामे कोणती? ज्याच्या हाती ससा तो पारधी. सामान्य, संबंधी व दर्शक, पुरुषवाचक व दर्शक ही संबंधी व सर्वनाम, संबंधी व सामान्य सर्वनाम. बोला लवकर भेटू. ज्याच्या हाती तो पारधी, संबंधी येते आणि दर्शक बी येते, तसे दोन भाग आलेले आहेत, संबंधी व दर्शक. चला प्रश्न क्रमांक 29, पुढील पैकी आत्मवाचक सर्वनाम नसलेले वाक्य कोणते? बघा अत्यंत महत्वाचं आहे. पुढील पैकी आत्मवाचक सर्वनाम नसलेले, काय म्हणलेलं आहे, नसलेले वाक्य कोणते? मी स्वतः त्याला पाहिले, कोणी कोणास हसू नये, तो आपणहून माझ्याकडे आला, तू स्वतः मोटर हाकशील का? नसलेले हा आहे, हा सुद्धा आहे, हा सुद्धा आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हा आत्मवाचक सर्वनाम नाही. पर्याय क्रमांक 2 हा आत्मवाचक सर्वनाम नाही आहे, म्हणून त्याचे उत्तर पर्याय क्रमांक 2. कोणी कोणी असे म्हणतात हे मात्र खरे, आताच थोड्या वेळात घेतलं होतं आपण, हा आहे अनिश्चित सर्वनाम. काय भावांनो? अनिश्चित सर्वनाम. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 31, खालील वाक्यातील संबंधित सर्वनाम ओळखायचं आहे. खालील वाक्यातील संबंधित सर्वनाम ओळखायचं आहे. मी स्वतः त्याला पाहिले, जे पेरावे ते उगवते, पिशवीत काय आणले, तो मुलगा हुशार आहे. जे पेरावे ते उगवते, जे आणि ते, म्हणून पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 32, पुरुषवाचक सर्वनाम कोणते आहे? पुरुषवाचक सर्वनाम कोणते आहे? तू, आपण, ती, हा, स्वतः आणि कोण? तर भावांनो तू, आपण, तू, आपण, पर्याय क्रमांक 1 हे पुरुषवाचक सर्वनाम आहे. खालीलपैकी एक सर्वनाम लिंग वचन भेदानुसार बदलत नाही ते कोणते? जे लिंग वचन आणि भेदानुसार बदलत नाही, मीच आम्ही होतो, तुम्हीच तू होतो, जोच जी जोजी जे आपण हे होते, तर मग पर्याय क्रमांक 4 कोण हे बदलत नाही, म्हणजे उत्तर पर्याय क्रमांक 4 कोण हे बदलू शकत नाही. गरजेल तो करेल काय, या वाक्यातील संबंधित सर्वनाम अद्ययावत ओळखा. याच्यामध्ये बघा, जो गरजेल, जो गरजेल तो करेल काय, असा त्यामध्ये प्रश्न यायला पाहिजे. म्हणजे प्रश्न क्रमांक 34 चं उत्तर आहे 3, जो गरजेल तो करेल काय, जो गरजेल तो करेल काय. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 35, अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. व्याख्या भावांनो, जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी कोणत्या सर्वनामाचा वापर करतात? जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी कोणत्या सर्वनामाचा वापर करतात? तर भावांनो उत्तर आहे दर्शक सर्वनामाचा. कोणत्या सर्वनामाचा? दर्शक या सर्वनामाचा वापर केला जातो जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी. ज्याच्याशी बोलायचे त्याचा उल्लेख करताना जी सर्वनामे वापरतात ती सर्वनामे म्हणजे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम, आत्मवाचक सर्वनाम की तृतीय पुरुषवाचक सर्वनाम असा तुम्हाला विचारला. ज्याच्याशी बोलायचे त्याचा उल्लेख करणे म्हणजे आपण द्वितीय न दुसऱ्यासोबत बोलणार आहोत ना आपण, ज्याच्यासोबत दुसऱ्यासोबत बोलायचे त्याचा उल्लेख आपण करू, तर त्याचं उत्तर येणार द्वितीय. प्रश्न क्रमांक 37, आपण हे पुरुषवाचक सर्वनाम फक्त प्रथम व द्वितीय पुरुषी अनेक वचनी येते, पण आत्मवाचक आपण हे सर्वनाम तिन्ही पुरुषी व तिन्ही वचनात येते. विधानाचा पूर्वार्ध बरोबर आहे, विधानाचा उत्तरार्ध बरोबर आहे, संपूर्ण विधान बरोबर आहे की संपूर्ण विधान हे चूक आहे, तर विधानाचा उत्तरार्ध बरोबर आहे, उत्तरार्ध हे बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 38, प्रश्न क्रमांक 38 आपण पाहणार आहोत. बघू, एकाच वाक्यातील दोन उपवाक्यांना एकत्र जोडणारी व एकाच नामाचे निर्देश करणारी परस्परांशी संबंधित अशी जी दोन सर्वनामे असतात त्यांना काय म्हणतात? प्रश्नार्थक, आत्मवाचक, दर्शक, संबंधी की अनुसंबंधी सर्वनाम? संबंधी सर्वनाम भाग कोणता आहे? संबंधी किंवा अनुसंबंधी. चला पुढचा प्रश्न, तुला हवे ते तू घे या वाक्यातील कोणत्या प्रकारची सर्वनामे आहेत? प्रश्नार्थक सर्वनामे, आत्मवाचक सर्वनामे, अनिश्चित सर्वनामे की संबंधित सर्वनामे असा कोणता सर्वनामाचा प्रकार यामध्ये मोडणार आहे? तर प्रश्न क्रमांकाचं उत्तर आहे 39 4, संबंधित सर्वनाम, संबंधित सर्वनाम. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 40 एकदम सोपी आहे.
जो वेगाने धावेल, जो वेगाने धावेल तोच सर्वात आधी पोहोचेल, या वाक्यातील गौण वाक्य कोणते? जो वेगाने धावेल तोच पोहोचेल, वेगाने धावेल तोच पोहोचेल की तोच सर्वात आधी पोहोचेल, की तोच सर्वात आधी पोहोचेल, असा प्रश्न तुम्हाला आहे. जो वेगाने धावेल हे गौण वाक्य आहे. जो वेगाने धावेल हे तुमचे दिलेलं वाक्य गौण वाक्य आहे. जो अभ्यास करतो तो यशस्वी होतो, दिलेल्या वाक्यातील ज हे सर्वनाम कोणत्या प्रकारचे आहे? जो तो जे ते जेती हे बाबांनो संबंधी सर्वनाम आहे. कोणतं सर्वनाम आहे? संबंधी हे सर्वनाम आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 42 जो आहे एकदम सोपी प्रश्न आहे. हरी घरी कोण येऊन गेले? हरी घरी कोण येऊन गेले? सर्वनाम ओळखा. हरी घरी कोण गेले? पर्याय क्रमांक 3 कोण. कोणनी प्रश्न विचारलेला आहे म्हणून पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर राहणार आहे. जो जी जे ही कोणत्या प्रकारची सर्वनामे आहे? जो जी जे हे कोणत्या प्रकारची सर्वनामे आहेत? तर हे संबंधी सर्वनामे आहेत. कोणते आहेत? संबंधी सर्वनामे आहेत. प्रश्न क्रमांक 44, सर्वनामे हे पदार्थाचे नाव सांगते, नामाबद्दल विशेष माहिती सांगते, क्रिया दाखवून वाक्याचा अर्थ पूर्ण करते की नामाऐवजी येते, तर नामाच्या ऐवजी किंवा नामाच्या जागी येते. म्हणून पर्याय क्रमांक 4, पर्याय क्रमांक 4 नामाच्या ऐवजी किंवा नामाच्या जागी येते. प्रश्न क्रमांक 45, सर्वनामाचा प्रकार ओळखा जो. सर्वनामाचा प्रकार ओळखायचा आहे जो. मग जो हा कोणता सर्वनाम आहे? तर जो हा संबंधी सर्वनाम आहे. जो तो जे ते जे त्या हे जे संबंधी सर्वनाम. निश्चित आत्मवाचक सर्वनाम कोणते? निश्चित आत्मवाचक सर्वनाम कोणते? आत्मवाचक सर्वनामामध्ये 3 येतात, एक येते आपण, दुसरा येते स्वतः आणि तिसरा येते निज. तर हा निज हा निश्चित आत्मवाचक सर्वनाम आहे. निज हा निश्चित आत्मवाचक सर्वनाम आहे. प्रश्न क्रमांक 47, दर्शक सर्वनाम असलेले वाक्य कोणते? ही बॅग माझी आहे, ही माझी बॅग आहे, माझी बॅग ही आहे की बॅग माझी आहे? याच्यामध्ये उत्तर पर्याय क्रमांक 2, ही माझी बॅग आहे, ही माझी बॅग आहे. सर्वनामानंतर षष्टीचे प्रत्यय लागलेलं आहे. चला प्रश्न क्रमांक 48, सोपे प्रश्न आहे.
संबंधित सर्वनामाचे वाक्य कोणते? संबंधी, संबंधी म्हणजे दोन वाक्यांचे संबंध दाखवलेला आहे. जो तो, जो करतो तो बोलतो, कोणी ऐकावे कोणी बोलावे, कोण काय बोलणार, तो करतो व बोलतो. पर्याय क्रमांक 1, जो करतो तो बोलतो, हे त्याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 49, कोणत्या वाक्यातील द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम वापरले आहे? कोणत्या वाक्यात द्वितीय पुरुष सर्वनाम वापरलेले आहे? आपण आत जाऊया, इथं बोलणारा स्वतः जाणार आहे, हा होऊ शकत नाही. आपण घाबरलो हा सुद्धा होणार नाही. तो ठरवतो हा सुद्धा होणार का? आपण आत यावे हा होणार. दोन पर्याय एक तुम्हाला बघायचा आहे. आपण आत यावे म्हणजे आपण एखाद्याला म्हणत आहोत तू आत ये, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे तुमचं उत्तर आहे. शेवटचा प्रश्न, प्रधानमंत्री स्वतः जातीने या समारंभाला हजर राहतील. प्रधानमंत्री स्वतः जातीने या समारंभाला हजर राहतील. संबंधी नाही, जो तो येते, विशेषण बी नाही, सामान्य नाम सुद्धा नाही, ते आहे आत्मवाचक सर्वनाम. अशाच प्रकारे तुमचे सर्वनाम या विषयावरील 50 प्रश्न संपलेले आहे. प्रश्न खूप चांगले आणि व्यवस्थित होते, म्हणून जेवढ्या लोकांनी या व्हिडिओ बघितला असेल त्या सर्वांनी व्हिडिओला पुन्हा एकदा बघायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण पुढील व्हिडिओ माझ्या तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला बेल आयकॉन दाबणं गरजेचं आहे, म्हणून त्याला सुद्धा टिक करा. सर्वांना शुभरात्री, गुड नाईट. आणि सर्वांनी आता इथनं पुढच्या 3 महिने तरी व्यवस्थित सर्वांनी अभ्यास करा मित्रांनो, कारण 2026 हा तुमच्या आयुष्यातील एक मोठा वर्ष असणार आहे. म्हणून 2026 साठी सर्वांनी प्रयत्न करायचा आहे आणि सर्वांनी police बनलच या उद्देशाने तयारी करायची आहे. सर्वांना गुड नाईट, नमस्कार.